शिवजयंतीचा आठवडा आला आणि शिवजयंतीची तयारी जय्यत सुरू असतानाच छावा हा हिंदी मूवी रिलीज झाला आणि पहिल्याच आठवड्यामध्ये 300 कोटीची कमाई करून हिट ठरला. हा मूवी छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनकथेवर आधारित असून या मूवीचे डायरेक्टर हे लक्ष्मण उतेकर, तर छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकेमध्ये विकी कौशल, महाराणी येसुबाईंच्या भूमिकेमध्ये रश्मिका मंदाना आणि या मूवीला म्युझिक दिले आहे AR Rahman यांनी. हा मूवी हिंदी भाषेमध्ये असल्यामुळे पॅन इंडिया ऑडियन्स टार्गेट करत हिट झाला. या मूवीमुळे मराठ्यांचा इतिहास जगजाहीर होण्यास मदत झाली. छत्रपती संभाजी महाराजांच्या पराक्रमाची ही कथा पाहून सर्व प्रेक्षकांच्या अंगावर काटा आणि डोळ्यात अश्रू आल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही हा मूवी पाहिलात की नाही हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा.